अहमदनगर शहराचे नाव हे अहमदनगरच ठेवावं यासाठी मुस्लिम बांधवांनी शरद पवारांच्या ताफ्यासमोर आंदोलन केलं होतं. यावरून आमदार सदाभाऊ खोत यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. शरद पवारांचे लाडके जावई कोण हे महाराष्ट्राला कळलंय, अशी टीका खोत यांनी वाशिम येथे केली.
बरोबर आहेत आमच्या ज्येष्ठ भगिनी, माजी खासदार आणि माझ्याबरोबरच आता नवनिर्वाचित आमदार भावनाताईही बरोबर आहेत. एकंदरीत या परिसरामध्ये फिरत असताना अनेक शेतकऱ्यांच्याकडून मागणी आली की एकतर इंटरनेटची सुविधा नसल्यामुळं ॲपवरती आम्ही आमचं पीक अहवाल किंवा शेताची जी काही पिकाची नासधूस झालेली आहे ते आम्ही अपलोड करू शकलो नाही. तर निश्चितपणानं आम्हाला अजून त्याच्यामध्ये मुदतवाढ मिळणं अत्यंत गरजेचं आहे. ॲपवरती आम्हाला आमचे नुकसान काय झालेले आहे ते अपलोड करणं राहिलेले आहे. तर अशी एक मागणी आली आणि त्या मागण्यानुसार मी आज कृषी आयुक्तांच्या बरोबर बोललो. लगेच तिने आज पत्र पाठवलं. ते पत्रही मला मिळालेलं आहे की बाबा इंटरनेटची सुविधा नसल्यामुळं आणि ॲप बंद असल्यामुळं अनेक शेतकरी वंचित राहिलेले आहेत. निश्चितपणानं याच्यावर राज्याचे कृषीमंत्री आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री निर्णय घेतीलच. उद्या या संदर्भामध्ये आम्ही दोघंही पत्रव्यवहार सरकारशी करणार आहोत. लोकांची, शेतकऱ्यांच्या मधून एक आहे की बाबा एकाच तालुक्यामध्ये जर समजा काही 8-10 सर्कल असतील तर 2-3 सर्कल घेतले गेलेले नाहीत, ते पंचनामापासून त्यांना वगळलेले आहेत. असेही सर्कल घेण्यात यावे, सरसकट या ठिकाणी पंचनामे व्हावेत, ही एक महत्वाची शेतकऱ्यांची मागणी आहे.